आज काल रात्रीपासून आजपर्यंत अजून जो कोकणपट्टा आहे, विशेष करून मुंबई असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर रायगड आहे, पुण्याचा काही भाग आहे, अशा भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पाऊसही सुरू आहे. आणि म्हणून काही ठिकाणी ज्या नद्या आहेत महत्त्वाच्या त्यांनी धोक्याची पातळीसुद्धा त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रायगडची जवळपास अंबा नदी आहे, ही यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कुंडलिका नदी आहे, यांनी धोक्याची पातळी त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रत्नागिरीमधली जगबुडी नदी आहे, ही धोक्याच्या पातळीच्या आत्ता सकाळी सकाळी वर गेलेली आहे. आणि त्याबरोबर वशिष्ठ नदी आहे, शास्त्री नदी आहे, यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. पण या सगळ्या ठिकाणी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. आमच्या सगळ्या यंत्रणा SDRF, NDRF पासून सगळ्या पोलीस यंत्रणा आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहेत, या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. मुंबईमध्ये सकाळपासून काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. काही भागामध्ये निश्चित पाणी थांबलेलं आहे. रेल्वे सेवा जी आहे ती तशी सेंट्रलची आहे आणि वेस्टर्न आहे, ही काही प्रमाणामध्ये व्यवस्थित चाललेली आहे. काही प्रमाणामध्ये थोडं काही ठिकाणी पाणी अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी अडथळा आलेला आहे. पण त्याचबरोबर हार्बर लाईन जी आहे या ठिकाणी थोडी अडचण आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी ही सेवा विस्कळीत झालेली आहे. पण कुठेही कॅज्युअलिटी नाही आहे. सगळ्या ठिकाणी महापालिका असेल अतिशय लक्ष ठेवून आहे. 250च्या वर पंप त्या ठिकाणी ते पाणी उपसण्याचं काम करतायत, पंपिंग चालू आहे. आज सकाळी 9 वाजेपासून हाय टाईड असल्यामुळे थोडा पाणी ओसरायला उशीर होतोय, विलंब होतोय मुंबई शहरातलं, हे खरं आहे. आता हळूहळू 1 वाजेपर्यंत हाय टाईड कमी होईल आणि त्यानंतर मला असं वाटतं मुंबई शहरातलं असलेलं पाणी हे सुद्धा बाहेर जाईल. पण या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. महापालिकेने शाळांना, सरकारी शाळेला, कॉलेजला, महाविद्यालयाला सुट्टी दिलेली आहे. कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये. काम फार अर्जंट असेल, महत्त्वाचं असेल तरच आपण बाहेर पडावं, हे काल माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. ते सुद्धा सगळ्या परिस्थितीवर आमचे नेते देवेंद्रजी आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे सुद्धा सगळे लक्ष ठेवून आहेत. पर्यटन जवळपास टाळावंच यावेळेला, कारण आपण बघतात की सगळ्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, ते वाहत आहेत, सगळं दृश्य अतिशय लोभनीय आहे. पण तरीही मला असं वाटतं की या 2-3 दिवसामध्ये, या 4 दिवसामध्ये पर्यटनाला कोणी जाऊ नये, सुरक्षित पर्यटन करावं, जीव कोणी आपला धोक्यामध्ये घालू नये.
मिठी नदीची पातळी जी आहे ती वाढत चाललेली आहे. मिठी नदीची पातळी वाढल्यामुळे धोका जो आहे तो अधिक मुंबईच्या अनेक भागात पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी आता रेस्क्यू सुरू झालेला आहे.
मिठी नदी जे पातळी आता ती जवळपास ती आता धोका पातळी तिची 4.2 वर आहे आणि आता पातळी 3.9 वर आहे. म्हणजे आता इशारा पातळीवर आहे, पण धोक्याची पातळी आता जर पाऊस असा सतत सुरू राहिला तर मला वाटतं काही वेळाने ती गाठेल. पण त्या संदर्भामध्ये महापालिकेची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी सतर्क आहे, लक्ष ठेवून आहेत. जवळपास 300-350 लोकांना मिठी नदीचे जे काठचे आहेत, जिथे पाणी घुसत आहे त्या भागातून, स्लम एरियातून त्यांना हलवण्यात आलेलं आहे, त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलेलं आहे. अजूनही आवश्यकतेनुसार तिथे जवळपासचे जे लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. पण निश्चित मिठी नदीच्या बाबतीमध्ये अधिक लक्ष आमचंही आहे, सरकारचंही आहे आणि महापालिकेचंही आहे. कुठलाही तिथे कॅज्युअलिटी होणार नाही, कुठे कुणाला त्रास होणार नाही किंवा त्यातून आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न, तिथल्या लोकांना हलवण्याचा प्रयत्न शासन त्या ठिकाणून करत आहे.
कुर्ला आणि त्या भागातली रेल्वे देखील आहे ती ठप्प झालेली पाहायला मिळते. ट्रॅकवर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जमा झालेलं आहे. पनवेल हार्बर जे आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात.
हे खरं आपण बघताय की <clears throat> विक्रमी पाऊस होतोय, म्हणजे पावसाचे रेकॉर्ड तुटता असा पाऊस या ठिकाणी सतत 2 दिवसापासून चालू आहे. आणि त्यामुळे मी सांगितलं आधीच की काही प्रमाणामध्ये रेल्वेची सेवा थोडी विस्कळीत झालेली आहे, नाही असं नाही. आणि सुट्या असल्यामुळे 2 दिवसापासून आता ट्रान्सपोर्टेशन कमी झाल्यामुळे लोकांची, प्रवाशांची संख्या कमी झालेली आहे. गाड्या पण मला वाटतं आता फार सोडण्याची आवश्यकता असेल नसेल, पण ज्या ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे त्या ठिकाणी सेफ्टी म्हणून गाड्या बंद करण्यात आलेल्या आहे. सगळ्याच गाड्या बंद आहे असं नाही, पण सेंट्रल लाईन जी आहे या ठिकाणी वेस्टर्न लाईन आहे याच्यावर थोडी वाहतूक म्हणजे थोडी विस्कळीत आहे. पण हार्बर लाईनला जरा थोडा पाणी ट्रॅकवर जास्त असल्यामुळे तिथे विस्कळीतपणा जास्त आहे. मला वाटतं दुपारपर्यंत या सेवा सुरू होतील.
अचानकपणे पाऊस वाढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पंचनामे शेतीचे होत नाही अशी तक्रारी आहेत. आज कॅबिनेट होते, यामध्ये ठोस उपाययोजना केली जाऊ शकते.
मला वाटतं अजून 2 दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे, अजून पाऊसच थांबला नाही, पंचनामे कसे होतील? एकदा सगळा आढावा घेतला जाईल, एक दोन दिवसामध्ये पाऊस थांबल्यावर नुकसान किती आहे काय आहे संपूर्ण एकत्रितपणे याचा आढावा घेतला जाईल. आणि आज पंचनामा केले, उद्या परत अजून 2 दिवस पावसाचा इशारा दिलेला आहे, अजून परत नुकसान होईल. त्यामुळे मला वाटतं ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे पाऊस थांबलेला आहे काही भागामध्ये तिथे पंचनामे सुरू आहेत. पण आता सतत पाऊस सुरू असेल तर त्या ठिकाणी पंचनामे पाऊस थांबल्यावरच त्या ठिकाणी केले जातील. पण शेतीचंही मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनाही माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलेलं आहे की तुमचे सगळ्यांचे पंचनामे होतील, नियमानुसार तुम्हाला सगळी मदत दिली जाईल. ज्यांचे घरं पाण्याखाली आले, ज्यांच्या शेत्या पाण्याखाली आल्या आहेत, ज्या खरडून वाहून गेलेल्या आहेत, त्या सगळ्यांना, ज्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत, मोठ्या संख्येमध्ये जनावरही वाहिलेली आहेत, त्यांना सर्वांना शासकीय नियमानुसार NDRFच्या निकषानुसार सर्वांना मदत मिळेल.